माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय atal bihari vajpayee जी यांचा जन्म मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथे झाला. अटलजींनी विद्यार्थी दशेपासूनच राष्ट्रवादी राजकारणाचे धडे गिरवले. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी भारत छोडो चळवळीमध्ये सहभाग घेतला, तर एकोणीसशे एकावन्न साली त्यांनी भारतीय जनसंघाचे काम करण्यास सुरुवात केली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि पंडित दीनदयाळ उपाध्यायजी यांच्या मार्गदर्शनात ते राष्ट्रकार्यात सक्रिय झाले. उच्च शिक्षित अटलजींनी एक पत्रकार म्हणून काही काळ वृत्तपत्राचे संपादनही केले. एकोणीसशे सत्तावन्न साली त्यांनी उत्तर प्रदेशमधील बलरामपूर येथून जनसंघाकडून निवडणूक लढवली आणि लोकसभेत ते पहिल्यांदा निवडून आले. आपल्या वाणीने आणि प्रभावी वक्तृत्वाने लोकसभा गाजवून त्यांनी आपली निवड सार्थ ठरवली. संसदेच्या चार दशकांच्या सक्रिय कालखंडात अटलजी हे नऊ वेळा लोकसभेवर तर दोन वेळा राज्यसभेवर निवडून आले. हाही एक प्रकारचा विक्रमच म्हणावा लागेल. एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी विरोधात अटलजींचाही सक्रिय सहभाग होता. त्यावेळी त्यांनी काही काळ तुरुंगवासही भोगला. स्वातंत्र्योत्तर काळात भारताच्या अंतर्गत व परकीय धोरणास आकार देण्यात श्रद्धेय अटलजींनी एक पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री, विविध स्थायी समित्यांचे अध्यक्ष व एक विरोधी पक्षनेता म्हणून अतिशय समर्थपणे आपली भूमिका बजावली. या प्रदीर्घ कालावधीत त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत नव्या भारताची मुहूर्तमेढ रोवली. सुवर्ण चतुष्कोन योजनेअंतर्गत मोठ्या शहरांना राज्यमार्गांनी जोडले. पंतप्रधान ग्राम सडक योजना, सर्व शिक्षा अभियान यासारख्या योजना विशेष उल्लेखनीय ठरल्या. पोखरण येथे अणुचाचणी करत भारताला अणुसंपन्न राष्ट्र बनवले. त्यामुळे जगभरात भारताचे सामर्थ्य दिसून आले. कारगिल युद्धातील भूमिका असो, भारत पाकिस्तानमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी अटलजींनी घेतलेला पुढाकार असो, या बाबी कधीही न विसरता येणाऱ्या आहेत. अटलजींनी हिंदुत्व ही एक जीवन पद्धती मानली होती. अयोध्येतील राम मंदिराच्या उभारणीसाठी भारतीय जनता पार्टीने हिमाचल प्रदेशातील पालमपूर येथे राम मंदिर उभारणीसाठी ठराव केला. राम मंदिराचे निर्माण आणि काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर खारिज करणे हे अटलजींचे स्वप्न होते. श्रद्धेय अटलजींच्या आशीर्वादाने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आता राम मंदिराचे निर्माण कार्य पूर्ण झालं आहे. काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर खारिज करण्यात आलंय. त्यावर सर्वोच्च न्यायालयानेही मोहर उमटवली आहे. संपूर्ण विश्वामध्ये या नव्या भारताचा डंका वाजतोय.
एकविसाव्या शतकामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात भारत जगामध्ये एक मजबूत राष्ट्र म्हणून आज उदयास येतोय. पण या संपूर्ण कार्याची मुहूर्तमेढ जर कोणी लावली असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे श्रद्धेय atal bihari vajpayee जी.
नवा भारत आणि सुशासनाचे प्रणेते माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय atal bihari vajpayee जी यांना जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम.